कौन जीतेगा? हम जीतेंगे. कौन लढेगा? हम लढेंगे. आदिवासीच्या जमिनी, आदिवासीच्या जमिनी, भूमाफियांवर कारवाई, भूमाफियांवर कारवाई. जमीन आमची हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
अरे कोण म्हणतं देत नाही?
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
शेखर दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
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 जमीन आमची हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
जमीन आमची हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
जमीन आमची हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
माझं नाव उषाबाई अशोक पवार आणि आमची जमीन आहे ती म्हणजे आमच्या मामांची आहे. मी गायकवाडांची भाची आहे. तिथं माझे मामा सत्तर वर्षापासून राहतात आणि त्यांनी आता हे घेतले, त्यांनी जमीन, ते घरं दारं सर्व तोडून ताडून टाकले. ती शेती गायकवाडांची आहे, पण तिथं खरेदी करून देणारे गायकवाड किती आहेत आणि इथं बसलेले किती आहेत? ती एकाची नाही, हे जेवढे बसलेले आहेत तेवढे गायकवाड आहेत. ते म्हणजे हे सर्व विरोध करतायत. गायकवाडांनी किती आहेत ते तिथं खरेदी करून देणारे? हेच मला म्हणायचंय. सोयगाव इथंच राहते मी, माझे मामा आहेत ते. आम्ही कोणीच नाही, हे सर्व विरोध करून इथं बसलेत ना, कोणीच खरेदी दिलेली नाही, कोणीच नाही. यांच्यामधून जे आहे ते एकच दोनच डोके आहेत, बाकीचे सर्व इथं बसलेले. सर्व आमचे घरदार सर्व तोडून टाकले, काहीच नाही ठेवलं आणि सर्व घरदार पूर्ण तोडून टाकले त्यांनी.
अ, मालेगाव तालुक्यातील अ, जे सोयगाव आहे, मा- मालेगाव शहरातील एकशे सात नंबर गट आहे. या गटामध्ये सत्तर वर्षापासून आदिवासी बांधव तिथं राहत होते आणि ती जमीन त्यांच्या मालकीची होती. परंतु मालेगाव शहरामध्ये भूमाफियांचं जे काही रॅकेट चालू आहे, खोटे कागदपत्र सादर करून कब्जे करून जमिनी बळकावण्याचं आणि प्लॉट बळकावण्याचं काम मालेगाव शहरामध्ये चालू आहे. परंतु आज मालेगाव शहरामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे ज्या आदिवासी बांधवांच्या जमिनी विकत घेतल्या गेल्या कुठल्या अटी अटी शर्तीचं पालन न करता, त्यांना माहिती न करता आणि त्यांनाच मारझोड करण्यात आली, त्यांचेच घरं तोडण्यात आली. आणि ज्यावेळेस घरं तोडत असताना मला इथल्या पीडित लोकांनी संपर्क केला आणि त्यावेळेस मी तिथं गेलो असता माझी जे ती परिस्थिती पाहून माझं मन सुन्न झालं. पोलीस प्रशासनाचे अधिकारी समोर असताना त्यांना मारझोड झाली, त्यांचे घरं तोडण्यात आले. परंतु उलट पोलीस प्रशासनाने त्यांना मदत करण्याऐवजी त्या पीडित लोकांना जेलमध्ये चार पाच तास बसून ठेवलं. म्हणजे मालेगाव तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडण्याचं म्हणजे कायदा सुव्यवस्था राहिला का नाही, आणि कायदा सुव्यवस्थेचा सगळ्यात मोठा प्रश्न आज मालेगाव शहरामध्ये निर्माण झालेला आहे. मग या गुंडांचे आका कोण आणि जमिनीचे व्यवहार करणारे आका आणि आकांचे आका कोण, हा सुद्धा मालेगाव तालुक्यामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे. जर पोलिसांसमोर मारझोड होत असेल, त्यांच्यावर दादागिरी होत असेल आणि पोलीस प्रशासन त्या आमची प्रमुख मागणी अशी आहे की एक एकशे सात गटांमध्ये ती शेती आहे, ती शेतीची खरेदी रद्द होऊन जे मूळ मालक आहेत आदिवासी, त्या आदिवासी बांधवांना ही जमीन मिळावी. कारण या जमिनीचे त्यांनी कुठले पैसे घेतलेले नाही, कुठे खरेदी करून दिले नाही किंवा कुठे कागदपत्र करून दिले नाही आणि जमीन विकलेली नसताना याच लोकांना तिथून हाकलण्यात येत आहेत. म्हणून जे मूळ मालक आहेत, ज्यांच्यावर अन्याय झाला, त्यांना ही जमीन मिळावी आणि त्यांचा हक्क आणि अधिकार त्यांना मिळावा, यासाठी आम्ही लोकशाही धडक मोर्चा आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत आहोत.
आमच्या प्रमुख मागण्या असे आहेत, या सोयगावमधील एकशे सात मधील जे इनामी जमीन आहे ती इनामी जमीन छत्तीस छत्तीस म्हणून एक आकारली जाते. आम्ही ते उतारे काढले आता छत्तीस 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 छत्तीसचा अर्थ असा आहे की जमीन आदिवासीची जमीन आदिवासीला विकली विकली जाऊ शकते. दोन जो शासनाने जो नियम नवीन कायदा काढलेला आहे जमीन मूळ मूळ मालकाला जमीन परत मिळण्यासाठी, तर त्याच्यामध्ये जी आदिवासी ती इनामी जमीन आहे छत्तीस छत्तीस म्हणून ती जमीन ही आदिवासीला आदिवासीला दिली जाऊ शकते, ती दुसऱ्या कास्टीला देऊ शकत नाही. पण हा एक जो त्यांनी जो आदेश काढलेला आहे, हायकोर्टाचा आदेश असेल, सुप्रीम कोर्टाचा आदेश असेल, जो पण काढला आहे तो अजून आदेश आम्हाला कोणी दिलेला नाहीये. आणि खरेदी झालेली आहे, पक्की झालेली आहे, ती कशा पद्धतीने झालेली आहे, तर ती जमीन मूळ मालकाला मिळण्यात यावी व ते घरं पाण्यात आलेले, ते राहते घरं पाण्यात आलेले आहेत, त्या प्रशांत पाटील सुभाष चोरडियावरती अनुसूचित जाती जमाती ऍक्ट अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तो दाखल न होता आम्हाला पोलीस प्रशासनाने आम्हाला या आंदोलनाला आम्हाला त्यांनी नोटिसा दिल्या, एकशे बासष्ट म्हणून नोटिसा दिल्या. तर मला हे म्हणायचं आहे, आम्ही उपोषण करणारे, आम्ही अन्याय आमच्यावर झालेला आहे आणि नोटिसा शासन आम्हाला देतं, म्हणजे कुठंतरी हा कुठंतरी पैशांचा व्यवहार झालेला असेल. त्याच्यानंतर दोन किलोमीटर मंत्री साहेब असतात, मंत्री साहेबांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही मतदान मागण्यासाठी ज्यावेळी आदिवासी लोकांकडे जातात तसे तुम्ही कुठलेही कामधंदे सोडून त्या आदिवासींना न्याय कसा मिळेल याच्यासाठी तुम्ही जावं. दुसरी गोष्ट, जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही एवढ्या पंधरा दिवसात श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांची तारीख घेऊन संपूर्ण शिष्टमंडळ आम्ही साहेबांनी जिथे बोलवतील बाळासाहेब आंबेडकर तिथे जाऊन आम्ही त्यांच्या न्यायासाठी हायकोर्टात लढू. आम्ही.
पगारे साहेब, आता काय चर्चा झाली आणि आपलं आंदोलन आपण का मागे घेणार का?
मागे म्हणजे स्थगित केलं आपण आंदोलन.
की ज्या लोकांनी या आदिवासी बांधवांचे जे घरं तोडले त्यांना जी मारहाण झाली आणि ज्या लोकांनी मारहाण केली, घरं तोडले, त्यांच्यावर कुठली आतापर्यंत कारवाई झाली नाही. परंतु डी वाय एस पी साहेब, गुंजाळ साहेब आणि प्रांत साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की आज त्यांना आम्ही बोलवतो आणि समोरच्या व्यक्तींनाही सांगितलं साहेबांनी की तुम्ही जोपर्यंत कोर्टाची ऑर्डर येत नाही तोपर्यंत त्यांच्या घरापर्यंत कोणी जायचं नाही, याचं जर काही सर्व काही झालं याची जबाबदारी तुमची राहील. मी गुंजाळ साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करते की मालेगाव तालुक्याला एक आणि शहराला एक चांगला अधिकारी लागले लाभलेले आहेत की त्यांनी तात्काळ दखल घेतली. साहेबांना एवढं सुद्धा सांगितलं की बीडमध्ये जे प्रकरण झालं, संतोष देशमुखची हत्या झाली, ते जर कधी त्यांनी वेळेवरती दखल घेतली असेल तिची हत्या झाली नसती. उद्या असं नको व्हायला पाहिजे. प्रकरण हलक्या हलक्यात घेतल्यानंतर परत त्या गुंडांनी घरं तोडली, शे यांना मारहाण केली, त्यांची हिंमत वाढल्यानंतर ते लोक परत त्यांच्या घरावर हल्ला देखील करू शकतात. म्हणून मी पोलीस प्रशासन असेल, इथले महसूल प्रशासनाला नम्र विनंती करून सांगतो की या ज्या गुंडांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. जर त्यांच्यावर एवढं सात आठ दिवसात गुन्हे दाखल झाले नाही तर आम्ही येणाऱ्या या हप्त्यामध्ये रास्ता रोको आंदोलन करू. म्हणजे मालेगाव शहरामध्ये प्लॉट घेण्यासाठी, जमिनी घेण्यासाठी लोक घाबरतात. काही लोकांचे कष्टाचे पैसे असतात, पूर्ण आयुष्याची पुंजी ते लावून कधी छोटी मोठी जागा घेतात आणि गुंड येऊन एकदम कब्जा करतात आणि हायकोर्टाचा आदेश दाखवून मारझोड करतात आणि दहशत निर्माण करतात. आज म्हणजे या मालेगाव शहरामध्ये पोलीस प्रशासनाची मान खाली घालण्याची पाळी आज या गुंडांनी आणलेली आहे. म्हणजे कायद्यापेक्षा आणि पोलीस प्रशासनापेक्षा भूमाफिया आणि गुंड मोठे झालेत का? आणि मालेगाव शहरामध्ये कायदा सुव्यवस्था राहिला नाही. म्हणजे विचार करा की ज्यांनी मारहाण केली, घरं तोडले, त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही. ज्यांच्यावर अन्याय झाला त्या लोकांना पोलीस स्टेशनमध्ये बसवण्यात आलं. मी आजही पोलीस प्रशासन असेल आणि महसूल प्रशासन की तुम्ही आमचं आंदोलन हलक्यावर घेऊ नका. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही, कारण ही दीर्घकालीन लढाई आहे. आम्ही न्यायालयीन लढाई पण लढणार आहोत आणि रस्त्याची लढाई पण लढणार आहोत.